ओडीसा राज्यातून अमरावती जिल्ह्यात एकशे चार किलो आठशे एकोणऐंशी ग्रॅम गांजा तस्करी करणारे दोन आरोपी स्थानिक गुन्हे शाखा अमरावती ग्रामीणकडून जेरबंद. अमरावती ग्रामीण पोलीस अधीक्षक विशाल आनंद यांनी अंमली पदार्थ बाळगणाऱ्या व विक्री करणाऱ्या गुन्हेगारांवर धडक कारवाई करण्याची सूचना स्थानिक गुन्हे शाखा अमरावती ग्रामीण येथील अधिकारी व अंमलदार यांना निर्गमित केल्या आहेत. तीस ऑक्टोबर रोजी स्थानिक गुन्हे शाखा अमरावती ग्रामीणचे पोलीस उपनिरीक्षक मुलचंद भांबूरकर हे त्यांच्या पथकासह तिवसा पोलीस स्टेशन हद्दीत पेट्रोलिंग करीत असताना माहिती मिळाली की काही इसम हे चारचाकी वाहनाने नागपूरकडून अमरावतीकडे अवैधरित्या गांजा वाहतूक करून घेऊन जाणार आहेत. प्राप्त माहितीच्या आधारे पथकाने नागपूर ते अमरावती हायवेवरील मोराच्या तास टेकडी डवरगाव उड्डाणपुलाखाली नाकाबंदी करून वाहनांची तपासणी सुरू केली असता एका विना क्रमांक असलेल्या सिल्वर रंगाच्या बोलेरो प्रवासी वाहनाला थांबवून वाहनामध्ये असलेला चालक व बाजूला बसलेले इसमास त्यांचे नाव विचारले असता त्यांनी आपले नाव रवी रामराव राठोड व आकाश गौतम भडके असे सांगितले. त्यांना कोठून आले, कोठे जात आहे इत्यादी बाबत विचारपूस केली असता त्यांनी उडवाउडवीची उत्तरे दिली. त्यामुळे यांच्यावर संशय निर्माण झाल्याने त्यांच्या वाहनाची तपासणी केली असता वाहनांमध्ये पायदानच्या खाली दोन नंबर प्लेट एम एच सत्तावीस ए जे बावीस त्र्याऐंशी व सी जी दहा ए बी अठ्ठावीस एकोणपन्नास अशा मिळून आल्या. चालकास अधिक सखोल विचारपूस केली असता त्यांनी वाहनामध्ये गांजा अंमली पदार्थ असल्याची माहिती देऊन वाहनात मागील बाजूच्या दोन्ही टेल लाईटच्या आत चालक व कंडक्टर साईडच्या दरवाजाच्या खाली पायदानाच्या आतील बाजूस चेंबरच्या आत वाहनाच्या खाली आतील बाजूमध्ये चेंबरच्या आत तयार करण्यात आलेल्या छुप्या कप्प्यात गांजा लपवून ठेवला असल्याची माहिती दिली. वर नमूद आरोपीच्या सांगण्याप्रमाणे वाहनाची झडती घेतली असता आरोपीने सांगितलेल्याप्रमाणे वाहनात त्रेपन्न खाकी टेपपट्टीत गुंडाळलेली अंमली पदार्थ गांजाचे गुटखे एकूण एकशे चार किलो आठशे एकोणऐंशी ग्रॅम किंमत वीस लाख सहासष्ट हजार नऊशे साठ रुपये मिळून आले. आरोपी विरुद्ध अंमली पदार्थ प्रतिबंधक कायद्यान्वये तिवसा पोलीस स्टेशन येथे गुन्हा नोंद करण्यात आला असून गुन्ह्यात वापरलेले बोलेरो प्रवासी वाहन किंमत पाच लाख पन्नास हजार रुपये सह एकशे चार किलो आठशे एकोणऐंशी ग्रॅम असा एकूण सव्वीस लाख सोळा हजार नऊशे साठ रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. आरोपी व मुद्देमाल पुढील कारवाईकरता तिवसा व पोलीस यांच्या ताब्यात देण्यात आले आहे.